कधी कधी असं वाटतं की पोटभरीचं काहीतरी असायला पाहिजे, पण भाजी पोळी नको, भात वरण नको, खिचडी तर मुळीच नको. त्यावेळेस या पद्धतीने तुम्ही गुजराती स्टाईल डाळ ढोकली एकदा नक्की करून पहा. तर इथे मी थोडीशी आपली महाराष्ट्रीयन पद्धती आणि थोडीशी गुजराती पद्धतीने ही डाळ ढोकली केलेली आहे, नक्कीच सगळ्यांना आवडेल. त्याचबरोबर इथे मी घेतलेलं आहे एक कपभर इतकं तुरीची डाळ, स्वच्छ 2 ते 3 पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर कुकरमध्ये टाकून घ्यायचं आहे. 3 कप पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद आणि त्याचबरोबर यामध्ये टाकत आहे अर्धा चमचा मीठ आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. 2 चमचे तेल टाकून घ्यायचं, मुठभर शेंगदाणे टाकायचं आहे आणि झाकण लावून 3 शिट्ट्या काढून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण आता ढोकलीसाठी पीठ तिंबून घेऊया. खरं तर गुजराती पद्धतीने करत असाल तर जेवढी डाळ तेवढं कणिक किंवा पीठ घेतलं जातं, पण आमच्या घरात थोडंसं हे फळं किंवा ढोकली म्हणतात ते छान आवडतात, त्यासाठी थोडंसं पीठ जास्त घेतलेलं आहे. 2 कप गव्हाचं पीठ आणि पाव कप इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, चमचाभर लाल मिरची पावडर, चमचाभर धने पावडर, अर्धा चमचा ओवा हातावर चुरून टाकायचं, चवीपुरतं मीठ, 5 चमचे तेल, पोहे खायचे चमच्याने 5 चमचे. हे सगळे पावडर मसाले तेल व्यवस्थित मिक्स करायचं. ज्या पद्धतीने आपलं चपातीचं पीठ असते त्यापेक्षा थोडंसं घट्ट असं हे थोडं थोडं पाणी टाकून तिंबून घ्यायचं. इथे आपलं पीठ तयार झालेलं आहे, झाकून ठेवूया आणि कुकरच्या शिट्ट्यासुद्धा झालेल्या आहे. आता दाल ढोकलीला फोडणी देण्यासाठी इथे मी मोठी कढई घेतलेली आहे आणि त्याचबरोबर साधारण एक 6 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं छान फुलू द्यायचं. सोबतच इथे मी एक तेजपत्ता तोडून टाकलेला आहे आणि त्याचबरोबर एक दालचिनीचा तुकडा आणि 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक फोडी चिरून घेतलेले आहे, ते परतून घेतलेले आहे. थोडंसं कोथिंबीर यामध्ये टाकायचं, कढीपत्त्याची पानंसुद्धा टाकायचं आणि 2 चमचे आलं लसणाचं ठेचून घेतलेलं पेस्ट यामध्ये टाकलेलं आहे. आता हे सगळं छान परतून घ्यायचं आणि 2 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक फोडी चिरून घेतलेलं आहे, ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे, ते सुद्धा यासोबत परतून घ्यायचं. त्याचबरोबर पावडर मसाल्यांमध्ये चमचाभर धने पावडर आणि चमचाभर लाल मिरची पावडर टाकून घेतलेले आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद यामध्ये टाकून घेतलेला आहे, अर्धा चमचा हिंग यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि सोबतच अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पूड टाकलेला आहे. पावडर मसाले सगळे छान व्यवस्थित मिक्स करायचं आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. कमी गॅसवर छान असं परतून घ्यायचं. इथे आपलं डाळसुद्धा छान असं शिजल्या गेलेलं आहे, छान असं घोटून घ्यायचं. तर इथे आपली फोडणी तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला डाळ टाकून घ्यायचं आहे. आता कुकरमध्ये साधारण एक मोठा तांब्या पाणी टाकून घेतलेलं आहे. आता ते पाणीसुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि इथे मी टाकत आहे साधारण छोट्या लिंबाच्या आकाराचं चिंच भिजवलेलं होतं, त्याचा कोळ यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि 2 चमचे साखर टाकलेला आहे. तर चिंच टाकलं की त्याचा आंबटपणा बॅलन्स होण्यासाठी साखर टाकणं गरजेचं आहे. तर इथे आपलं पीठसुद्धा छान भिजल्या गेलेलं आहे. छोट्या पिठाचा उंडा आपल्याला पोळीप्रमाणे लाटून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण तर या ठिकाणी कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे आणि छान असं व्यवस्थित पातळ असं लाटून घ्यायचं आहे. जमेल तेवढं पातळ लाटून घ्यायचं म्हणजे खायला छान लागतात. तर या ठिकाणी इतपत हे पातळ मी चपाती लाटून घेतलेली आहे. आता कट करून घेऊया. तर याला कापण्याच्या आकारामध्ये आपल्याला कट करून घ्यायचं आहे. फक्त दिसायला मस्त दिसण्यासाठी चौकोनी आकारावर जरी कट केलं तर चवीत काही फरक होणार नाही. तर या ठिकाणी आता इथे आपलं पहिलं हे पोळी तयार झालेली आहे कट करून. याच पद्धतीने सगळ्या पिठाचे आपल्याला हे ढोकली किंवा फळं तयार करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आता जे आपण वरण फोडणी दिलेलं होतं ते छान उकळी आलेलं आहे. त्यावेळेस आपल्याला हे तयार करून घेतलेले जे ढोकली आहेत ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला एक बॅच होईपर्यंत दुसरी बॅच लाटून घ्यायची आहे, जेणेकरून सगळं छान व्यवस्थित शिजेल. गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा, मोठा ठेवायचा नाही, नाहीतर मग पहिली बॅच जी आहे ते जास्तच उकळून जाईल आणि दुसरी बॅचला ते कच्चंच राहील. त्यासाठी अगदी कमी गॅसवर ठेवायचं. गरज पडेल तर यामध्ये आणखीन पाणी तुम्ही गरम करून टाकू शकता. तर यामध्ये पाणी एकदाच टाकायचं नाही, लागेल तसं आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे, पण गरमच करायचं, थंड करायचं नाही. साधारण 10 ते 12 मिनटं कमी गॅसवर हे दाल ढोकली छान असं शिजून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे आपलं हे दाल ढोकली तयार झालेलं आहे. साखर थोडंसं कमी वाटत आहे म्हणून वरतून आणखीन एक चमचाभर साखर लास्टला टाकून घेतलेला आहे, मिक्स केलेला आहे. दाल ढोकली असंही सर्व करू शकता किंवा जेव्हा तुम्ही ताटामध्ये वाढून घेतो त्यावेळेस यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तेलाचा तडका यावर टाकू शकता. तडका तयार करण्यासाठी तडका पॅनमध्ये साधारण एक 4 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. 20 ते 25 लसूण पाकळ्या मी बारीक चिरून यामध्ये कट करून टाकून घेतलेला आहे आणि सुक्या लाल मिरच्या टाकून घेतलेल्या आहे. थोडंसं वरतून लाल बेडगे मिरची पावडर टाकायचं. दिसायलाही मस्त दिसते आणि खायलाही खमंग लागते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.